लाडकी बहीण योजना अखेर आनंदाची बातमी आलेली असून राज्यभरातील सर्व लाडक्या बहिणींना आता मोठा दिलासा मिळतोय. स्पष्टपणे बघू शकता, अखेर एकनाथ शिंदे साहेबांकडून मान्यता मिळाली. लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पूर्ण पैसे वाटपाचे आदेश आले. तर लाडक्या बहिणींसाठी पैसे वाटपाचा पहिला टप्पा सरकारने जाहीर करत बहिणीला मोठा दिलासा दिला. लाडक्या बहिणीची मागणी पण पूर्ण केली. आता लाडक्या बहिणींनो काळजी करू नका. 18 जिल्ह्यात पहिल्या टप्प्याचे पूर्ण पैसे आता देण्यात येणार असून सर्वात आधी 18 जिल्ह्यात 2 हप्त्याचे 3000 रुपये पूर्णपणे आता जमा होणार आहे. त्यामुळे आता कुणालाही काळजी व कसलीही चिंता करण्याची गरज पडणार नाहीये. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघू शकता, कारण आता आलेल्या माहितीनुसार पूर्णपणे पैसे जमा करण्याच्या सूचना सरकारने आता दिलेल्या आहेत. त्यामुळे आता डायरेक्ट DBTच्या माध्यमातून 2 हप्त्याचे 3000 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये येऊन जातील. तर आता कोणत्या 18 जिल्ह्यात सर्वात आधी पैसे मिळणार, किती वाजून किती मिनिटाला कोणत्या जिल्ह्यात पैसे आता वाटप होणार आहे, सर्व काही या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, म्हणजे लाडकी बहीण योजनेची बातमी रोजची रोज बघायला मिळेल. व प्रत्येकाने एक छोटंसं काम करायचं आहे, तुमचा कोणता जिल्हा आहे लगेच कमेंटमध्ये सांगा. तुमचा जो जिल्हा आहे त्या जिल्ह्याचं नाव जर तुम्ही कमेंटमध्ये सांगितलं तर तुमच्या जिल्ह्यात नेमका हप्ता कधी मिळेल ती पण माहिती आपण देणार आहोत. तर चला पाहूयात. तर या ठिकाणी बघू शकता, आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना आता मोठा दिलासा मिळतोय. अखेर एकनाथ शिंदे साहेबांकडून मान्यता मिळाली. लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पूर्ण पैसे वाटपाचे आदेश आता आले असल्यामुळे सर्व बहिणी आता खुश झालेल्या आहेत. लाडक्या बहिणीच्या थेट बँक खात्यामध्ये पूर्णपणे पैसे आता हे वाटप करण्यात येणार असून कोणत्याही बहिणीला कसलीही काळजी व आता चिंता करण्याची गरज पडणार नाहीये असं आपण स्पष्टपणे बोलू शकतो. तर या ठिकाणी बघू शकता, अखेर एकनाथ शिंदे साहेब काय म्हटले तर बघा, आता त्यांनी सांगितलं की लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पूर्ण पैसे वाटपाचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे आता कोणत्याही बहिणीला काळजी करायची नाहीये. तर पुढे बघू शकता, यामध्ये पूर्ण बहिणीच्या बँक खात्यात पैसे पाठवा असं एकनाथ शिंदेंनी आदेश देताच सरकारी कर्मचारी कामाला लागले. 18 जिल्ह्यामध्ये पैसे वाटपाला आता सुरुवात होत आहे. यादी पण आलेली आहे. आता याची यादी आलेली असून 18 जिल्ह्यात पूर्ण पैसे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता जमा करण्यात येणार आहेत. त्यामुळे कोणीही काळजी करू नका. 18 जिल्ह्यांची नावे आलेली असून इकडे बघा यादीमध्ये काय लिहिलेलं आहे, तर 18 जिल्हे, त्यानंतर पुढे काय लिहिलेलं आहे, 2 हप्त्याचे 3000 रुपये अशा प्रकारचं यादीमध्ये सांगण्यात आलेलं आहे व ही यादी देखील आलेली आहे. व या यादीमध्ये 18 जिल्ह्यांची पूर्ण नावे सांगण्यात आलेली असून ती नावे तुम्हाला वाचून दाखवणार आहे व यादी देखील तुम्हाला दाखवणार असून त्या यादीत तुमचं नाव आहे का नाही तुम्ही पण बघू शकता. मग आता तुमच्या जिल्ह्याचं नाव जर त्या 18 जिल्ह्याच्या यादीत असेल तर तुमच्या बँक खात्यात इकडे बघा, ऑगस्टचे 1500 रुपये, सप्टेंबरचे 1500 रुपये, टोटल ह्याला जर केलं तर 3000 रुपये ही रक्कम पूर्णपणे सरकारच्या माध्यमातून मिळून जाणार आहे. त्यामुळे आता कोणालाही कसलीही काळजी व चिंता करण्याची गरज पडणार नाहीये. पूर्णपणे पैसे वाटप लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आम्ही करत आहोत असं स्पष्टपणे शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे. तर चला आता कोणत्या जिल्ह्यात हप्ता मिळणार आहे त्या 18 जिल्ह्यांची यादी आलेली असून त्यांची नावे तुम्हाला सांगतो. या 18 जिल्ह्यात तुमचा जिल्हा आहे का नाही बघण्यासाठी आता लक्षपूर्वक थोडासा वेळ काढून हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा, म्हणजे 3000 रुपये हप्ता तुमच्या बँक खात्यात नक्की येणारच आहे. तर चला जिल्हे आपण बघूयात. तर इकडे बघा, यामध्ये आता स्पष्ट माहिती आलेली आहे. पुढे काय सांगितलं आहे तर बघा, पूर्ण बहिणीच्या बँक खात्यात पैसे पाठवा, एकनाथ शिंदेंनी आदेश तर दिले. मग त्यानंतर काय झालं तर सरकारी कर्मचाऱ्यांनी लगेच मोठ्या प्रमाणात कामाला सुरुवात केली व आता 18 जिल्ह्यांची यादी सरकारने त्यांच्याकडे पाठवली. म्हणजे आता सरकारने काय केलं, सर्वात आधी मुंबईमध्ये मंत्रिमंडळ बैठक बोलावली. त्या बैठकीमध्ये मग मोठा निर्णय घेत काय सांगितलं तर लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे वाटप करा. मग अशा सूचना सरकारी कर्मचाऱ्यांना जे की डीबीटीची प्रक्रिया पूर्ण करून पैसे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात देण्याची प्रोसिजर करत असतात त्यांना सूचना दिल्या. मग त्यांना सूचना दिल्यानंतर त्या कर्मचाऱ्यांनी सरकारला विचारलं की पहिल्या टप्प्यात किती जिल्ह्यात पैसे द्यायचे आहेत, तर सरकारने दिलेल्या माहितीनुसार 18 जिल्हे सरकारने त्यांना सांगितले व सरकारने 18 जिल्ह्यांची नावे त्यांना सांगितल्यानंतर त्यांच्याकडे एक यादी पाठवली. मग त्या 18 जिल्ह्यांची यादी त्यांच्याकडे पाठवल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांनी पुढचं सर्व काम करून ठेवलेलं असून डीबीटी प्रक्रिया आता त्यांनी 18 जिल्ह्यात सुरू करण्यास जी आहे ती मान्यता मिळतात सर्व काम सुरू केलेलं असून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता पैसे वाटपासाठी डीबीटी प्रक्रिया सुरू करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. जशी डीबीटी प्रक्रिया आता पूर्ण होईल तशी 18 जिल्ह्यात पूर्ण पैसे वाटप होणार असून लाडक्या बहिणींनो सरकारने आता 2 हप्ते वाटपाच्या सूचना दिल्या, म्हणजे 2 हप्त्याचे डायरेक्ट पैसे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आता जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे आता कोणत्याही बहिणीला कसलीही काळजी व चिंता करण्याची आता गरज पडणार नाहीये. तर चला आता पैसे वाटप होणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त रक्कम आता देत आहे व कुठे पैसे जमा होत आहेत त्या जिल्ह्यांची नावे तुम्हाला वाचून दाखवतो. आता लक्ष देऊन हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिला जिल्हा या ठिकाणी जाहीर झालेला आहे तो म्हणजे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यात देखील आता पैसे वाटपाला सुरुवात होत असून यवतमाळ जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे पैसे वाटप केले जाणार आहे. तर यवतमाळ जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो तुमच्या बँक खात्यात 1500 ऑगस्टचे, सप्टेंबरचे 1500 रुपये, टोटली 3000 रुपये सरकार देत आहे. त्यामुळे काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. यवतमाळ जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहेत. जर यवतमाळ जिल्ह्यातील लाडक्या बहिणीचं पोस्टात जर खातं असेल मग तर चांगला दिलासा मिळेल. पोस्टामध्ये देखील दोन्ही हप्त्याचे पूर्णपणे पैसे 3000 रुपये आता सोडण्यात येणार असून लाडक्या बहिणींना एक दिलासा मिळणार आहे. टोटल रक्कम ही सरकारच्या माध्यमातून थेट बँक खात्यामध्ये आता वाटप करण्यात येणार आहे. त्यामुळे कसलीही काळजी व चिंता करण्याचं कारण राहणार नाहीये. सर्व एक ना एक प्रत्येक बहिणीला सरकारकडून आता चांगला दिलासा मिळणार आहे असं आपण स्पष्टपणे बोलू शकतो. यामुळे सर्व बहिणी देखील आता खुश झालेल्या असून सर्व बहिणी आता आनंदामध्ये बघायला मिळत आहेत, कारण सरकारने तसा मोठा निर्णय आता डायरेक्ट जाहीर केला आहे. तर चला आता पैसे वाटप होणारे पुढचे कोणते जिल्हे आहेत त्यांची पण यादी आलेली आहे व आता सरकारने लाडक्या बहिणीची मागणी मान्य केलेली असून लाडक्या बहिणींनी काय मागणी केलेली होती, किती पैसे आता वाटप सुरू होत आहेत, तर चला आपण ते देखील जाणून घेऊयात.
तर इकडे बघा, यामध्ये आलेल्या माहितीनुसार बघू शकता एकनाथ शिंदे साहेब यांनी दोन याद्या दाखवलेल्या आहेत. या याद्यामध्ये जर तुमचं नाव व तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला 2 हप्त्याचे 3000 रुपये मिळणार आहेत. या याद्यांमध्ये 18 जिल्ह्यांचा समावेश असून 18 जिल्ह्यात सर्वात आधी पैसे वाटप होणार आहे. तुम्हाला त्या याद्या थोडंसं झूम करून दाखवतो. तर या ठिकाणी बघू शकता, आलेल्या माहितीनुसार त्यांनी हातामध्ये एक पहिली एक यादी दाखवली आहे व दुसरी एक यादी दाखवली आहे. जी पहिली यादी आलेली आहे या यादीत जर तुमचं नाव आलं तर तुमच्या जिल्ह्याचं पण नाव आलं तर डायरेक्ट 3000 रुपये हप्ता तुम्हाला मिळणार आहे, 2 हप्त्याचे पैसे मिळणार आहेत. व त्यानंतर एक यादी आहे ती दुसरी यादी आहे. दुसऱ्या यादीत जर नाव आलं तर 1500 रुपये हप्ता मिळणार आहे. 1500 फक्त ऑगस्टचा हप्ता मिळणार आहे. मग शिंदे सरकारने जी पहिली यादी दाखवली त्या पहिल्या यादीत तुमचं नाव येणं गरजेचं आहे. मग तुम्हाला काय होईल, एक हप्त्याऐवजी 2 हप्त्याचे पैसे ऑगस्टचे व सप्टेंबरचे 3000 रुपये टोटल हे पैसे मिळून जातील. पण सरकारने सांगितलं आहे जर पहिल्या यादीत तुमचं नाव तुम्हाला वाटत असेल यावा व आपल्याला जास्त रक्कम मिळावा, मग त्यासाठी सरकारने सांगितलेलं एक काम करावं लागेल. म्हणजे काय होईल, तुमचं नाव या पहिल्या यादीमध्ये येईल व पहिल्या यादीत नाव आल्यानंतर ऑगस्ट सप्टेंबरचे टोटल 3000 रुपये पैसे तुम्हाला मिळून जातील. त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याचं कारण राहणार नाहीये. मग आता पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं व्हिडिओच्या पुढे सांगतो, जेणेकरून तुम्हाला 2 हप्त्याचे पैसे मिळतील. ते बघण्यासाठी आता फक्त राहिलेला 2 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी आता कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप सुरू होत आहेत त्या जिल्ह्यांची यादी आपण पाहूयात. तर आलेल्या माहितीनुसार इकडे बघू शकता. तर इकडे बघा, यामध्ये आता स्पष्टपणे जाहीरपणे या माहितीमध्ये सर्व काही सांगण्यात आलेलं असून बघू शकता एकनाथ शिंदे साहेब यांनी 2 याद्या दाखवलेल्या आहेत. या याद्यामध्ये जर तुमचं नाव आलं असेल तर आता तुम्हाला लवकर हप्ता तर मिळणारच आहे. तसेच यामध्ये 18 जिल्ह्यांचा स्पष्टपणे समावेश आहे. तर पुढील जिल्हा या ठिकाणी बघू शकता बीड जिल्ह्याचा देखील समावेश असून बीड जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात ऑगस्टचे 1500 वाटप करण्याच्या तातडीने सूचना दिल्या व एकनाथ शिंदेंनी सांगितलं की कसलाही आता उशीर झाला नाही पाहिजे, कारण बहिणी नाराज झालेल्या आहेत. मग आता बहिणी नाराज असल्यामुळे मग सरकारने काय केलं, ऑगस्ट हप्त्यासोबत लगेच सप्टेंबरचा पण हप्ता जाहीर केला व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे वाटप करण्याचं काम हे सुरू केलं. तर 1500 प्लस 1500 टोटली आता 3000 रुपये सर्व माता भगिनींच्या बँक खात्यामध्ये आता जमा करण्यात येणार आहेत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना एक चांगला दिलासा मिळू शकतो असं आपण स्पष्टपणे बोलू शकतो, कारण थेट वाटपाचे आदेश आता मिळालेले आहेत. तर बघू शकता बीड जिल्ह्यातील ज्यांचं खातं SBI मध्ये असेल त्यांना पण दिलासा मिळणार असून या बँकेत देखील 3000 रुपये 2 हप्त्याचे आता पूर्णपणे पैसे वाटप करण्यात येणार आहेत. तर चला आता पैसे वाटप होणार आहे, अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत त्यांची पण यादी बघूयात. आता फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघत चालायचं आहे. तर इकडे बघा, यामध्ये आलेल्या माहितीनुसार आता बहिणीने सरकारकडे एक मागणी केली होती, ती मागणी शिंदे साहेबांनी मान्य केली व लाडक्या बहिणींना आता खुशखबर मिळालेली आहे. इकडे लक्ष देऊन बघा, इथे काय मागणी केली होती तर बघा, बहिणीने सरकारकडे मागणी केली होती की आता त्यामध्ये लाडक्या बहिणीला 2 हप्ते देण्यात यावे. तर इकडे बघा, बहिणी म्हणाल्या की ऑगस्ट हप्ता द्यायला खूप उशीर झाला आहे, मग कृपया करून सरकारने सप्टेंबरचा हप्ता पण ऑगस्टच्या हप्त्यासोबत द्यावा, 3000 रुपये आम्हाला देण्यात यावे. मग त्यावर एकनाथ शिंदे फडणवीस यांनी बैठक बोलावली व डायरेक्ट 2 हप्ते, इकडे बघा काय केलं, बैठक त्यांनी बोलावली व डायरेक्ट 2 हप्ते जाहीर केले व अजितदादांनी या पैसे वाटपाला आता मंजुरी दिलेली आहे. आता अजितदादांकडे आता सध्या स्थितीला एक मोठं पद आहे, ते म्हणजे अर्थमंत्री पद. त्यामध्ये पैशाची जुळवाजुळव करण्याचं काम हे सर्व अजितदादांकडे असतं. जसे निर्णय होईल तसे पैसे पाठवण्याचं काम अजितदादा करत असतात. मग इकडे शिंदेंनी व फडणवीसांनी निर्णय घेतला व इकडे अजितदादांनी मान्यता देत डायरेक्ट पैसे जाहीर केले. तर इकडे बघू शकता, आलेल्या माहितीनुसार आता मंजुरी दिलेली असल्यामुळे सर्व बहिणी खुश झालेल्या असून सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात 2 हप्ते आता देऊन टाकण्याचा निर्णय सरकारने जाहीर केला व निर्णय जाहीर होताच लगेच आता 18 जिल्ह्यांची यादी तयार करून पुढे पाठवण्यात आली व ती यादी देखील आता आपल्याकडे आलेली असून या 18 जिल्ह्यामध्ये अजून कोणते जिल्हे आहेत त्यांची पण नावे आपण बघणार आहोत. आता पुढच्या याद्या बघण्यासाठी व्हिडिओ बघा व त्या यादीमध्ये सरकारने 6 बँकांचा समावेश केलेला आहे. जर या 6 बँकेपैकी कोणत्याही एका बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तर मग तुम्हाला डायरेक्ट 2 हप्त्याचे पैसे मिळणार आहेत. मग त्या कोणत्या बँका आहेत त्या बँकांची नावे पण सांगतो, जेणेकरून तुम्हाला पण कळेल की आपलं त्यामध्ये खातं आहे का नाही, आपल्याला किती रुपये मिळणार ते पाहायला मिळेल. तर चला आता पुढचे कोणते 18 जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पूर्ण पैसे वाटपाला सुरुवात होत आहे, त्या जिल्ह्यांची देखील यादी आता आपण जाणून घेऊयात. तर इकडे बघा, आता आजपासून 3 दिवस खूप महत्त्वाचे ठरणार असून प्रत्येक बहिणीच्या बँक खात्यात पूर्ण पैसे जमा करण्याचे आदेश आलेले आहेत. कुणीही काळजी करू नका, सरकारने सांगितलेलं काम करा. आता तुम्हाला कसली काळजी व चिंता करण्याची गरज पडणार नाहीये. आता तुम्ही जर सरकारने सांगितलेलं काम केलं तर तुमचं नाव डायरेक्ट आता पहिल्या यादीत येईल व सर्वात आधी हप्त्याचे पैसे तर मिळतील, पण ऑगस्ट व सप्टेंबर दोन्ही महिन्याचे 3000 रुपये मिळणार आहेत. जर तुमचं नाव पहिल्या यादीत नाही आलं तर फक्त तुमच्या बँक खात्यात ऑगस्टचेच 1500 येणार आहेत. मग तुम्हाला 2 हप्ते पाहिजे असतील तर आता एक काम करावं लागेल जेणेकरून तुमचं नाव पहिल्या यादीत येईल. तर कोणतं काम सरकारने करायला सांगितलंय ते देखील आता एका मिनिटात सांगत आहे. तर आता लक्ष देऊन बघा. तर सर्वांना काय करायचं आहे ते काम करण्यासाठी आपलं आधार कार्ड असणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर मग ते तुम्हाला काम करता येईल. जर आधार कार्ड आहे तर आता फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नेमकं आता कोणतं काम करायचंय तुम्हाला राहिलेल्या एका मिनिटात लगेच सांगणार आहे. त्यापूर्वी अजून कोणत्या जिल्ह्यात हप्ता वाटप होत आहे, कोणत्या जिल्ह्यात 2 हप्ते सरकार सोडत आहे त्या जिल्ह्यांची लगेच नावे वाचून दाखवतो. तर या ठिकाणी बघू शकता, काल बऱ्याच बहिणींनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला व त्यांचं नाव आता पहिल्या यादीत आलेलं आहे. आता त्यांच्या बँक खात्यात 2 हप्ते येणार असल्याचं त्या बहिणींनी सांगितलं आहे. कारण सरकारने आता डायरेक्ट त्यांचं पण नाव पहिल्या लिस्टमध्ये घेतलं असल्यामुळे पूर्ण पैसे वाटप होणार आहेत. तर आता हप्ता वाटप होण्याबाबत महत्त्वाची माहिती आली. इकडे बघा, आता आजपासून 3 दिवस खूप महत्त्वाचे ठरणार असून प्रत्येक बहिणीच्या बँक खात्यात पूर्ण पैसे जमा करण्याचे आदेश आलेले आहेत. कुणीही काळजी करू नका. सरकारने सांगितलं आहे की आता सर्व महिलांच्या बँक खात्यात 2 हप्ते जमा होतील. कोणी असं म्हणायचं नाही की आम्हाला हप्ता मिळेल का, खूप उशीर हप्त्याला झालाय, त्यामुळे नाराज पण होऊ नका. कारण आता तुमचीच नाराजी दूर करण्यासाठी फक्त सरकारने आधी काय केलं तर ऑगस्टचाच हप्ता जाहीर केला. मात्र ऑगस्टचा हप्ता सरकार लवकरच देत होतं, पण सरकार थोडं 2 दिवस उशीर का झाला तर सरकार लगेच सप्टेंबरचा हप्ता पण जाहीर करू म्हटलं व मंत्रिमंडळ बैठक कुठं बोलावले तर मुंबईमध्ये बोलावली व लगेच सप्टेंबरचे पण 1500 जाहीर केले व आता डायरेक्ट 3000 रुपये हे माता भगिनींच्या बँक खात्यात सरकारकडून येणार आहेत. त्यामुळे आता कोणालाही काळजी व चिंता करण्याची गरज पडणार नाहीये. थेट आदेश निघाले असल्यामुळे सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पूर्णपणे पैसे आता जमा होऊन जाणार आहे. डायरेक्ट 3000 रुपये वाटप आता हे सरकारकडून आपल्याला सुरू बघायला मिळत आहे. यामध्ये आता पुढच्या जिल्ह्यांची देखील यादी आलेली असून आता लक्ष द्या, या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही तपासा. कारण आता राहिलेल्या या एका मिनिटाच्या व्हिडिओत तुम्हाला ती जिल्हे वाचून दाखवतो व पहिल्या यादीत नाव येण्यासाठी कोणतं काम करायचं ते सांगतो. म्हणजे तुम्हाला 100% 3000 रुपये 2 हप्त्याचे कोणत्याही क्षणी मिळून जातील. तर चला आता सर्व काही एका मिनिटामध्ये आपण जाणून घेऊया. तर या ठिकाणी बघू शकता आता फक्त राहिलेला 1 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यामध्ये बघू शकता तुम्हाला आता पहिल्या यादीत नाव येण्यासाठी पहिलं काम करायचं आहे ते म्हणजे आपलं जे आधार कार्ड असतं ते आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करा. जर तुम्ही हे आधार मोबाईल नंबरशी लिंक केलं तर सरकार जसे पैसे वाटप सुरू करेल तसे डायरेक्ट DBTच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करणार आहे. त्यामुळे आता तुम्हाला कसलीही काळजी व चिंता करण्याची गरज पडणार नाहीये. त्यामध्ये इकडे बघू शकता आलेल्या माहितीनुसार आता सरकारने पूर्णपणे यादी देखील जाहीर केलेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता पुढचा जिल्हा या ठिकाणी जाहीर झालेला असून सातारा जिल्हा देखील आहे. आता 18 जिल्ह्याच्या यादीमध्ये सातारा जिल्हा पण आलेला असून सातारा जिल्ह्यात दोन्ही हप्त्याचे 3000 रुपये पूर्णपणे आता वाटप करण्यात येणार असून थेट रक्कम ही जमा करण्यात येणार आहे. यानंतरचा जिल्हा कोल्हापूर जिल्हा, कोल्हापूरमध्ये देखील आता दोन्ही हप्ते पूर्णपणे जमा करण्यात येणार असून दोन्ही हप्त्याचे 3000 रुपये आता वाटप करण्यात येणार आहे. इकडे बघू शकता या यादीत जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर पूर्णपणे हे पैसे आता जमा होऊन जातील व लाडक्या बहिणींनो 100% आता पैसे तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे कसली काळजी व चिंता करण्याची गरज आता तुम्हाला राहणार नाहीये. थेट पैसे वाटप सरकारच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यात येणार आहे. तर त्यानंतरची आता पुढची एक लिस्ट आलेली आहे, तुम्हाला ती लिस्ट दाखवतो. यामध्ये तुमचे अजून जिल्हे आहेत का नाही ते देखील लक्ष देऊन बघा. आता डायरेक्ट 3000 रुपये सरकारच्या माध्यमातून बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. तर चला आता तुम्हाला राहिलेली माहिती लगेच सांगून टाकतो. तर इकडे बघा आलेल्या माहितीनुसार आता पूर्ण पैसे तर येणारच आहे. तर या ठिकाणी बघू शकता पुढील क्रमांकाची यादी आलेली आहे. त्यामध्ये आता जालना जिल्हा पण आहे. जालना जिल्ह्यातील देखील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात 2 हप्ते 3000 रुपये आता पूर्ण वाटपाचे आदेश निघाले असून लाडक्या बहिणीला कसलीही काळजी करायची नाहीये. डायरेक्ट हे 3000 रुपये सरकारच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यात आता सोडण्यात येणार आहेत. यामध्ये जालना जिल्ह्याचा नंबर देखील लागलेला असून थेट पैसे वाटप होणार आहेत. तर इकडे बघू शकता, यामध्ये आता SBI बँकेत ज्यांचं खातं असेल त्यांच्या बँक खात्यात जास्त रक्कम तर येणारच आहे, कारण त्यांना सर्वात आधी हप्ता मिळेल. तसेच आता कॅनरा बँक सरकारी बँक आहे, यामुळे या बँकेत देखील आता हप्ता सोडण्यात येणार आहे. जर तुमचं खातं या बँकेमध्ये असेल तर तुम्हाला चांगला दिलासा मिळू शकतो. तर या ठिकाणी बघू शकता, पूर्णपणे पैसे वाटपाला आता सुरुवात होत असल्यामुळे चांगला दिलासा लाडक्या बहिणींना मिळणार आहे. तर आता एकनाथ शिंदेंनी काय सूचना केलेली आहे ती देखील आता या ठिकाणी सांगत आहे. एवढं काम करून घ्या, डायरेक्ट 2 हप्ते तुम्हाला 100% मिळून जातील. तर त्यामध्ये दुसरं काम कोणतं आहे ते सांगतो. तर इकडे बघा, eKYC एक करून घ्यायची आहे. म्हणजे आता जसे पैसे वाटप सुरू होतील ऑगस्ट सप्टेंबर दोन्ही हप्ते तुमच्या बँक खात्यात जमा होतील, त्यामुळे eKYC देखील करायची आहे. तर लाडक्या बहिणींनो पूर्ण पैसे जमा होणार आहे. तर अशा प्रकारची आजची अपडेट होती. रोज अशा प्रकारची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर यामध्ये बघा, आता पुढचा एक जिल्हा आहे तो म्हणजे आता वाशिम जिल्हा. या ठिकाणी देखील 3000 रुपये वाटप केले जातील. त्यामुळे आता कसलीही काळजी व चिंता करू नका. अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा होणार, कुठे किती रुपयांचा निधी वाटप होणार याबाबतचा व्हिडिओ लवकरच येत आहे. तो व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकायचा आहे. म्हणजेच की त्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत कोणत्या जिल्ह्यात अजून पैसे मिळणार आहेत. पुढच्या याद्या त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील. तर लाडक्या बहिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.